माजलगाव शहरात रहेमतनगर चांदणी ग्राउंड जमजम कॉलनीमध्ये लोकांच्या घरात नालीचे पाणी शिरले आहे. दूषित गढूळ पाण्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड सारखे रोगाची निर्मिती होत आहे. दूषित गढूळ पाण्यामुळे घरात अळ्या शिरत आहेत. स्थळ नागरिकांनी नगर परिषद अधिकारी यांना तोंडी कळविले, परंतु नगर परिषद कर्मचारी कसलाच प्रतिसाद देत नाही. त्यामुळे नागरिक हे मुख्याधिकारी यांना निवेदन देणार आहे, असे प्रतिनिधी नाझर कुरेशी यांनी सांगितले आहे. मुख्याधिकारी यांचा हलगर्जीपणा उघड दिसत आहे. नागरिकांनी निर्णय घेतले आहे. रहेमतनगर चांदणी ग्राउंड जमजम कॉलनी मेहबूबनगर येथील नागरिक नगर परिषद येथे निवेदन देणार आहेत. नाल्याच्या गढूळ दूषित पाण्यामुळे नागरिकांना नमाजला मस्जिदला जाण्यास अडचण निर्माण झाली आहे. मुस्लिम इलाका असल्यामुळे नगर परिषद कुंचबना करत आहे. रस्ते नाल्या बरोबर करून नागरिकांना दिलासा द्यावा, नसता आंदोलन करण्याचा इशारा तेथील नागरिकांनी दिला आहे.
खड़ो इधर आओ, खड़ो पूरी वहाँ तक नहीं पूरे रास्ते पे पूरा पानी।
हो का? आले चांगले. आज आपण चांदणी ग्राउंड या ठिकाणी आलेले आहोत.
रहमत नगर
चांदणी ग्राउंड रहमतनगर या ठिकाणचे नागरिकांची व्यवस्था आणि नाल्या रस्ते या संदर्भात बघा, अर्ध्यावरच वाट सोडून दिलेली आहे. या ठिकाणावर या ठिकाणी बघा असे किती किती घाण आहे, किती गदळ आहे आणि याच्यामुळे किती बिमारी होऊन आरोग्याला धोका निर्माण झाला आहे.
ये ये रोड आणि मस्जिदीचा मेन रास्ता है, मस्जिद का मेन रास्ता है.
बोला,
अरे पूरे रास्ते पे पानी है नाले का गटारों का, नमाज में क्या जाना.
ये कितने दिन से है?
ये आठ दिन से होगा ऐसा, कोई नगर पालिका के कर्मचारी कोई आने को तैयार नहीं देखने को.
देखने तयार नाही. आपण पाहू शकता मागे कशी दुर्व्यवस्था झालेली आहे. इथून नमा मस्जिद थोडेच अंतरावर आहे आणि लोकांची एवढी बेजारीचा सामना करावा लागत आहे की लोक अंगावरचे छिट्टे आले अंगावर.
मेन रास्ता है.
घाण पाणी आहे, नाळीचं घाण पाणी आहे आणि याची उतारच वेगळी आहे. याच्या नाळी म्हणजे यांच्या घरातच पाणी डायरेक्ट हा नालीतच आहे.
अरे आता नाली नाली शिरणार ते नाली का पानी पूरा रोड पे
अशी व्यवस्था झालेली आहे. हा आहे भाग अ, चांदणी ग्राउंड रहमतनगर माजलगाव अक्सा मस्जिद जवळ.
रहमत नगर अक्सा मस्जिद जो अक्सा मस्जिद का मेन रास्ता है, पानी घर में तक जा रहा ना.
आणि ते पूरा लोग पूरा रास्ता जाम करा हुआ है, रास्ते में पानी पानी सब नाली का गटर का सब ये जाने पूरा रास्ते के लिए खतरनाक ये रास्ता है, आने जाने नहीं आता।
चलो हाँ, थोड़ा सा चल के बताओ ना. एकदम बघा, अशी व्यवस्था झालेली आहे. नगरपालिकेला निधी खूप येतो वरून, महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, परंतु या ठिकाणची आणि नागरिकांची अशी समस्या झालेली आहे. बघा, आपण पाहू शकता याचा नालीचा उतारच कुठं आहे आणि कुठं नाली गेलेली आहे काहीच कळत नाही. अर्ध्यामध्येच वाट अं, कापले सर काढून ठेवलेली आहे. इथे लहान लहान लेकरं आहे, खेळतात, त्यांचे बी आरोग्याला धोका निर्माण होणार आहे.
नाली का पानी पूरा रास्ते पे है।
हे गदळ पाणी आहे नाळीचं एकदम.
ये नाली का ये नाला का खड्डा है, उसमें पानी नहीं जाने वाला। ये नाली का नाली का खड्डा है, उसमें पानी जाने वाला। पूरा पानी ऐसे इधर इधर ही पड़ने वाला।
ह्याच्यामध्ये घरामध्ये आळ्यात सुद्धा चा- चालले, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आरोग्याला खूप धोका निर्माण होणार आहे.
हम्म
आपण बघू शकता, त्या ठिकाणच्या नागरिकांनी आम्हाला इथं अ, बोलून घेतलं की पहा आमच्या या न- ह्याच्या.